Uh, hey, good morning, uh, all of you. Uh, myself, uh, Mukesh uh, Shivram Bhusnar. I am from L L B first year students, roll number fourteen and division A. Today I am going to uh, uh, out of station so that uh, I'm not able to participate in uh, music competition. Actually, मला खूप इच्छा होती म्युझिक कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करण्याची, परंतु ड्यू टू ट्रॅव्हलिंग मला ते पॉसिबल होणार नाही आहे. सो पण एक देवाला वंदन करण्याची इच्छा माझी अधुरी राहून जाईल आणि मी कॉम्पिटिशनमध्ये नाव दिलेलं आहे. सो that today me decide केलं की मी एक सॉन्ग जे आहे, जे मी ठ- म्हणजे आता सकाळी डिसाईड केलं की अ, सकाळी एक आपण सॉन्ग म्हणावं आणि त्यासाठी मी हे सॉन्ग तुमच्यासाठी प्रेझेंट करतो आहे. होप तुम्हाला सगळ्यांना ते आवडेल. अं, श्री श्री गणरायाला अ, वंदन या सकाळच्या प्रहरी. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार एकवीस. तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. आ प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. गज विनायक गुणी जन पालक, विघ्न विनाशक गुणी जन पालक, दुरित तिमिर हारका, दुरित तिमिर हारका, सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. नामस्मरणामध्ये गजाननाच्या लीन होऊन जाऊया या सकाळच्या प्रहरी. आणि खरंच श्री गणेशाशिवाय फ्रेश वाटतं एकदम. सिद्धिविनायक तूच अनंता, सिद्धिविनायक तूच अनंता, त्वा सिद्धिविनायक तूच अनंता, शिवात्मजा मंगला, शिवात्मजा मंगला, सिंदूरवदना विद्याधीशा, सिंदूरवदना विद्याधीशा, गणाधीशा वत्सला, तूच ईश्वरा साय करावे, तूच ईश्वरा साय करावे, हा भव सिंधु तराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
Shri Ganaraya आणि आपण thanks principal Nathani ma'am आणि कॉलेजने हे व्यासपीठ निर्माण करून दिल्याबद्दल. गजवदना तव रूप मनोहर, गजवदना तव रूप मनोहर, शुक्लांबर शिवसुता, चिंतामणी तू अष्टविनायक, चिंतामणी तू अष्टविनायक, सकलांची देवता. रिद्धी सिद्धीच्या वरा दयाळा, रिद्धी सिद्धीच्या वरा दयाळा, देई कृपेची छाया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. Hope you all like this. Uh, thank you, thank you very much uh, uh, to watching this. Actually, uh, I'm not uh, you know physically participate with my class whole, but uh, I'm just trying to uh, मी असा प्रयत्न केलेला आहे की पार्टिसिपेशन पण राहावं आपलं, आपण इनडायरेक्टली राहावं, not expect from any म्हणजे competition through, but just for the एक सिंगिंग पार्टिसिपेशन म्हणून तरी या सॉन्गचा विचार करावा, इतकंच या निमित्ताने सांगतो. Thank you principal principal Nathani ma'am and thank you all Shinde sir and my all class students, my friends. Thank you very much.